बापू, श्रावण महिना सुरू होऊन सात दिवस झाले, ओम नमः शिवाय जप चालू आहे, तर काय कसा काय प्रतिसाद किती गावामध्ये चालू आहे?
घे ना दर्शन घे. घेतला का? श्रावण मासाच्या निमित्तानं कमीत कमी सात आठ ते दहा गावामध्ये नामस्मरण चालू आहे. आमच्याकडे जेवढी नोंद आली, आता यावर्षी मी नव्हतो, सुरुवातीला बद्रीनाथ केदारनाथ गेल्या असल्यामुळं तर जे काही नोंद स्वतः फोन करून लोकांनी नोंद केली ते जवळजवळ सात आठ ते दहा गाव आहेत आणि अजूनही काही गावं आहेत पण त्याची नोंद आमच्याकडे झाली नाही. पण भरपूर लोक नामस्मरण करत आहेत. या अधिक मासाच्या निमित्तानं लोकांना नामस्मरण घडावं, मागच्या अधिक मास होऊन गेला त्याच्यापासून सुरुवात केली, पण लोकांना खूप चांगला प्रतिसाद दिला आणि भाविक भक्त चांगल्या तऱ्हेनं नामस्मरण करत आहेत. सकाळी आम्ही डोंगरकड्या जटाशंकरा दर्शन केलं, अभिषेक केला आणि तेथेही बी खूप हर्ष उल्हासात तरुण मुलं, महिला मंडळ, वयोवृद्ध मोठ्या प्रमाणामध्ये जटाशंकरासुद्धा नामस्मरण गावगावचे लोक करत. त्याच्यानंतर लोणाला भेट दिली, लोणाला सुद्धा चांगला प्रतिसाद, चांगला नामस्मरण चालू आहे. काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. त्याच्यानंतर आता संध्याकाळचं परमेश्वर मंदिर himayatnagar येथं आलो, येथे बी खूप हर्ष उल्हासात आनंदात भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नामस्मरण चालू आहे. तर सर्वांनी नामस्मरण करावं आणि परमेश्वर मंदिरामध्ये जेवढे पंचकोशीतले छोटे छोटे गाव ग्राम आहेत त्या लोकांनी सुद्धा आपापलं भजनी मंडळ येऊन नामस्मरण करावं आणि प्रॉपर himayatnagar सुद्धा ज्या ज्या कॉलनी आहे, जे जे गल्ली आहे त्या लोकांनी सुद्धा नामस्मरण येऊन करावं. नाम केल्यावर कोणी वाया गेलं नाही, नाम घेतलं कोणी असं सुख शांतीपासून वंचित राहिलं नाही, भगवंताच्या भक्तीपासून वंचित राहिला, म्हणून तुम्ही सर्वांनी नामस्मरण करावं.
बापू, जे लोक मंदिरात नामस्मरणाला येऊ शकत नाही, घरी कशा पद्धतीने त्यांना नामस्मरण करावं काय सांगता?
जे लोक परमेश्वर मंदिरात किंवा कुठल्याही मंदिरात जाऊ शकत नाहीत अशा लोकांनी घरी बसून सुद्धा नामस्मरण करू शकता. तुमच्याकडे जी काही माळ उपलब्ध असेल, जे कोणी तुळशीची माळ असो, रुद्राक्षाची माळ असो, अजून स्फटिकमण्याची माळ असो, चंदनाची माळ असो, त्या माळीवर सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. ॐ नमः शिवाय हा जप करू शकता. सर्वांनी जप करावं. तर हे श्रावण मासाचं विशेष वैशिष्ट्य आहे की या श्रावण मासामध्ये शिवतत्व भूतलावर अति प्रफुल्लित असते. म्हणून अशा या का श्रावण मासामध्ये एकतर पावसाळा असते, रोगराई असते. जुने पुरातन आपले वाडवडील खूप हुशार होते. एक प्रकारचे वैज्ञानिक मला तरी चालते की त्यांनी आहारावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक महिना उपास, एक महिना नामस्मरण अशा तऱ्हेचे नियोजन करते की रोगराई भरपूर असते. ह्या रोग अशा याच्यामध्ये अनेक रोगसुद्धा होतात. तापीची साथ असते, मलेरियाची साथ असते आणि डायरियाची साथ असते. ह्या सगळे आजार होऊ नये म्हणून आपल्या वाडवडिलांनी, जुने लोक अडाणी लोक जरी म्हणतो पण त्याच्यामागे सायन्स विद्या खूप मोठा अभ्यास आहे याच्यामध्ये. म्हणून सर्वांनी नामस्मरण करावं.
ॐ नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. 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 ॐ नमः शिवाय.
ॐ
आहे त्या स्थितीमध्ये म्हणजे जीवासाठी हे सगळे आवरण जाण्यासाठी माणसाला थोडं कुठली गोष्ट कमतरता भासली तरी माणसाला त्रास होतो, खरा टोकला तरी त्रास होतो. हवा लागली नाही, थंडी आहे, घरात झाली तर काही नाही, ऊन नाही, पाऊस नाही, काहीच नाही. एक महाराज चित्रकूट जंगलामध्ये घनदाट अरण्य आहे, नंदागिरीच्या काठी पैदल जावं लागते. दोन तीन किलोमीटर पुन्हा गाडी जात नाही, पैदल जावं लागते. एक I P S अधिकारी आहेत, उघड्या झाडाखाली बसून असतो, काहीच नाही, कंदमुळं खातात. एवढा त्यांनी कंद काढून दाखवला, एवढा एवढा कंद खाल्ला, सहा महिने डास जळत नाही, तर जाणं कठीण आहे, इतके डास खातात. सहा महिने तेवढा कंद खाल्ला तर डास.
ॐ नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. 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 ॐ नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, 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 ॐ नमः शिवाय.